नमस्कार मित्रांनो, आज अ, वेळ अमावस्या. वेळ अमावस्या म्हणजे खरा शेतकऱ्यांचा सण.
अच्छा, हमको सिखा रिया है।
अ, लहान मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत विशेष म्हणजे. आणि हा व्हिडिओ एक एन्जॉय म्हणून आपण आज बनवत आहोत आणि हे एक विशेष वेळ अमावस्येबद्दल आहे.
हॅलो.
तर अ, हे आमचा विशेष म्हणजे मावस भाऊ टिल्ल्या, अ, ह्याचं खासियत असं आहे की दहावीच्या परीक्षेमध्ये याला अ, सगळ्या पेपरमध्ये प्रॅक्टिकल प्लस थेरी असे शंभर गुणापैकी याला प्रत्येक विषयामध्ये वीस मार्काच्या कमी याला मार्क <laughs> पडलेले आहेत.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या।
<laughs> आणि हा आमच्या घरातील सगळ्यात, आमच्या परिवारातील सगळ्यात हुशार विद्यार्थी म्हणून मानला जातो. दुसरी अं, दुसऱ्या मुलीची, दुसऱ्या मावशीची मुलगी म्हणजे हे मावस बहीण एक. अं, तर तुझं काय मत आहे वेळ अमावस्येबद्दल?
माझं काहीच नाही.
काहीच नाही. जेवण झाले तुझं?
झाले, मी आताच आले वावरात.
आता झालीस का? बरं, जेवणाबद्दल तर काय मत तुझं वेळ अमावस्येच्या जेवणाबद्दल?
काय नाही, सगळं जेवण छान झालं. आम्ही सगळ्यांनी खूप अं, छान प्रकारे असं जेवलेलं झालं, एवढंच आहे.
हम्म बर, ठीक आहे. आता काही जण बोलायला लाजालेत, कॅमेरामॅन त्यांच्याकडे कॅमेरा घ्या. हे बोलायला लाजून पळून जात आहे. विशेष म्हणजे हो काही विशेष म्हणजे रील स्टार आहे, रील स्टार आहे. आणि कॅमेरा आणल्या आणल्या सगळ्यात पहिल्यांदा ही सगळ्यात मागे लागलेली असते, भाया माझा कॅमेरा, माझा रील कर, माझा रील कर, माझा रील कर. आणि आता बोलायच्या टायमाला पळून चालले. आणि विशेष म्हणजे सगळ्यात वेळामोशेच्या ह्या वेळामोशेमध्ये सगळ्यात जास्त श्रम हिने केलेला आहे. अं, तू काय काय केलीस?
वीस भाकऱ्या केल्या ह्यांना खायला.
वीस?
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
बर, हा, अजून अजून काय केलेस?
कोंदीच्या भाकऱ्या.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
कुंदीच्या भाकऱ्या. कुंदीच्या भाकर हे आप- भाकऱ्या हे प्रकार लोकांना काही जणांना माहित नाही. नेमकं काय असतं कुंदीच्या भाकरीमध्ये?
पोळी पण तीळ आणि शेंगदाणे त्यांच्या.
हम्म हे रील स्टार बघा. हा बरं, सांग सांग सांग.
नाही मला येणार.
बरं, अजून काय केलीस? हा जाऊ दे, कुंदीच्या भाकरी. अजून?
आंबील.
आंबील. आंबील म्हणजे काय प्रकार आंबील?
आंबील म्हणजे मठ्ठा.
हा, एक प्रकारचा मठ्ठा असतो. हा,
एक प्रकारचा. थांब जरा. दर्या ना ग.
A few moments later.
आपण दोघं हे थोडं घ्यायचं. तू काय नाही, तू उघड राहायचं. आज कळालं मला की काय.
या आपण आता मोठी आईला विचारूयात, भज्जी कशाला म्हणतात, भज्जी कोणची आहे सांगा.
हाँ ये कर लो पहले.
इकडे ये, भज्जी दाखव.
अहो, इथं आहे भजी.
हे ह्याला भज्जी म्हणतात.
हं.
हे कशामुळे बनते, हे कशासाठी बनते, म्हणजे हे काय काय टाकून बनते त्याला?
कशामुळे बनते? त्याला तुरीचे शेंगदाणे, अं, शेंगाचे, भुईमुगाचे शेंगदाणे, पुन्हा कांद्याची पात, मेथीची भाजी, सगळं असं मिक्स करून त्याला फोडणी टाकायची. आणि
म्हणजे हे आदल्या दिवशी बनवली जाते संध्याकाळी?
नाही नाही, त्या दिवशी सकाळी, आज येळा दिवशी सकाळी बनवायची.
असं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. ह्याच्यामध्ये काय बघू एकदा.
गोड भात,
ह्याच्यामध्ये गोड भात केलेला आहे मित्रांनो, दाखवा जरा कसा भारी दिसत आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये साधा भात पण आहे, त्याच्यामध्ये वरण आहे,
त्याला बडीशोप.
आंबील आंबील
आंबील पण केलेला आहे. आंबल आंबील हे ताकाचं केलं जातं, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकली जाते. की हे करण्यामध्ये किती वेळ गेला, कुणा कुणाला श्रेय देतील त्यांनी विचारूया. सांग की
हे सांग भाऊ, एडिट करून टाकायचं. मी तर अशीच हसू आली.
किती वेळ लागला ह्याला करायला, कोण मदत केली,
आता सगळ्या पोरी होत्या, कोण मदत करते?
नाव म्हणजे कोण कोण किती काम केले?
छकुलीनं वरण भात केली, भाकरी केली, प्रियानं भजी केली, मी सगळे अं, भाजीपाला बारीक करून दिले,
भाकरी किती केल्या कुंडीच्या पोळ्या
कुंदीच्या भाकरी केल्या, दूध गरम केलं, सगळे शेंगदाणे उकडून दिले.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कसं वाटेल हे सर्वजण आलेत आपल्या इथं शेतामध्ये जेवण करायला, जेवण करत आहेत सगळे, तुम्हाला वाटते का असं बार बार यावं ह्यांनी म्हणून?
चांगलं वाटतंय.
हा, असे कार्यक्रम असे कार्यक्रम बाबा बरोबर सगळे या वाटते.
मागल्या.
चला येऊया काकाकडे येऊया आपण आता. आमचे माननीय श्री काकाश्री, सांगा काका तुम्हाला काय वाटायले?
आज अति आनंद झालेला आहे, कारण दरवर्षी वेळ अमावस्या हे एक पारंपरिक सण प्रत्येक शेती म्हणजे शेतकरी वर्ग शेतीमध्ये जाऊन पूजा वगैरे करून शेतीची चार माणसं बोलवून अन्नदान घडावं या निमित्तानं हा सर्व खटाटोप केला जातोय. आणि एक शेतीमधलं जेवण निसर्गाच्या वातावरणाच्या सानिध्यात येऊन सर्वजण एकत्र येणं हे एक पारंपरिक पद्धतीनं आनंद मानला जातो.
म्हणजे हे तुम्ही करता, हे किती वर्ष झालं करता नेमकं हे तुम्ही जे सण साजरा करता?
हे वडिलोपार्जित म्हणजे आधी आमचे आई वडील करायचे, आई वडिलाच्या नंतर मग आम्ही जवळपास आता हे पाच सात ही परंपरा चालू ठेवली तर एक चांगलीच गोष्ट, म्हणजे एक सर्व एकत्र येतात ह्या निमित्तानं.
हम्म. पुढे हे परंपरा चालू राहील का अशीच? नाही लागेल, मुंग्या लागेल. काढ सगळे झाडून काढ.
ही एक आनंदाची गोष्ट आहे.
हम्म.
गाठी भेटी, पुन्हा महत्वाचं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जेवण करणं, एक सर्व बसून
हम्म.
ते तिकडे ठेवू, तिथे तिकडे ठेवू वर पिशवी.
एक वेगळंच आनंद वाटतं याच्यामध्ये.
हा, त्या पिशवीमध्ये ठेव.
म्हणजे ह्या सणाचा उद्देश असा आहे की सर्वांनी एकत्र येऊन जेवण करून निसर्गाच्या सानिध्यात बसणे हे आहे का?
हा, आणि कुठं तर लक्ष्मी लक्ष्मी पूजन म्हणजे जमिनीतून जे काय आपल्याला उपजीविका भागते ते आपली एक अन्नदाताच आहे ना जमिनी.
हा. लक्ष्मी
हा, तर ते कुठेतरी बाबा त्यांचं ऋण जमिनीचं एक ह्या निमित्तानं साजरं केलं जात असावं असं एक आमची धारणा आहे.
हा. हम्म.
आता त्याच्यातलं काही थोडं म्हणजे नेमकं कशी सुरुवात झाली, कशामुळे, हे काही सांगता येणार नाही.
हा.
तर एक लक्ष्मी जिथून आपला उपजीविका भागते त्या जमिनीचं कुठंतरी अं, हे आपल्या हातून पूजा व्हावी
हा.
काय
हा.
हे उद्देश.
धन्यवाद काका.
हे परिवार दुसरा, त्याच्यामध्ये आमचे सुरेश काका आहेत, त्यांच्या हे मिसेस गालातल्या गालात हसल्या सध्या, हे अर्चना लामतुरे. हे उशीर आल्यामुळे काकांचं जेवण अजून चालू आहे, संपण्यात आलेलं आहे. हे दुसरी आमची मावशी मोठी, त्याच्यानंतर त्यांचे मिस्टर तेव्हा तिकडे थांबलेत, नवनाथ मस्के, ते बी गालातल्या गालात हसायला एक नंबर आहेत. आणि ह्या सगळा परिवार आता ही त्यां- सगळ्यांचा परिवार आता ओळख करून देणं शक्य नाही, कारण गोतवाळा भरपूर आहे. आणि मी आता काकाकडे येतो, सुरेश काकाकडे. काका, नेमकं हे वेळ अमावस्येचा सण तुम्हाला कसा वाटतो?
चांगला वाटतो, कारण का हे प्रत्येक शेतकऱ्यामध्ये म्हणजे शेतकऱ्याच्या कुटुंबात किंवा नातेवाईक जे करतात म्हणजे दिवभर म्हणजे म्हणजे जर वर्षभर काम करून हे करून जे पीक पाणी येतं म्हणजे ऍक्च्युअली म्हणजे पाच पांडव जे असतात ते पाची पांडवाला जे पूजा करतात, जे म्हणजे ते कुठं रचले काय म्हणतात ती, हे पाची पांडवाला जीव घालण्यात अन्नदान आहे, ती पाची पांडव जीव घालतात त्या काळामध्ये होतं.
हम्म. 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 हम्म.
आता पाची पांडव नाही तर
आमच्याकडे आहेत की तो तिकडे झूम करा पाचशे पांडवाकडे तो.
हे पाची पांडवाचं पूजन आहे.
हा.
म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक किसमच्या भाज्या म्हणजे पालक असो, मेथी असो, म्हणजे भा जळ भाज्या येतात, शेंग भाजी, पालेभाजी, फळभाजी, मिसळून केलेल्या भाज्या म्हणजे ते भजी म्हणतात त्याला, भजी म्हणा किंवा शिळे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. या वेळ वेळ अमावस्येमधला
आणि ते विशेष म्हणजे त्याच्यामध्ये जे आपण करतो ते ताजी भाकरी नसतात, जी रात्री केलेल्या भाकरी असतात, शिळ्या भाकरी असतात.
हम्म. ते रात्री रात शिळ्या भाकरीचं रिझन काय, म्हणजे कारण काय शिळ्या भाकरी?
हा, कारण का जंगलामध्ये म्हणायच्या ताजी भाकरी भेटत नाहीत ना,
भजी सोबत.
हा, हा, हा.
शिळ्याच भाकरी,
बरं. ह्या वेळामोशेच्या स्वयंपाकामधला सगळ्यात तुमचा आवडतीचा पदार्थ कोणता?
त्यामुळे भजी आणि भाकर
म्हणजे मी तर ऐकले की तुम्हाला सगळ्यात जास्त ताक, आंबील वगैरे आवडते.
हे आवडतं, पण भजी कारण का त्याचा मान तो असतो.
हम्म. पण ह्या वेळामोशेमधलं भजी आणि भाकरी. बर. हम्म, हम्म. आ- आणि यांची विशेष म्हणजे खासियत अशी आहे की एखादी फार्मसी केलेला मुलगा किंवा फार्मसिस्ट जेवढा असेल त्याच्यापेक्षा जास्त अनुभव मेडिकल मधला यांना आहे, फार्मसी न होतावी. कारण यांनी मला वाटतं सलग पंधरा वर्ष तुम्ही मेडिकलवर काम करत असाल का?
हो, पंधरा ते वीस वर्ष झाले.
पंधरा ते वीस वर्ष मेडिकलचा ह्यांना अनुभव आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखालीच मी बी आज एक फार्मसिस्ट आहे.
त्याच्या अगोदर दवाखान्यात होतो.
तर आता जाऊयात, नाही टाळ्या वाजव.
हाँ ये कर लो पहले.
आता जा आता जाऊयात अ, त्यांच्या मिसेस अर्चना
मला येणार
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लामतुरे यांच्याकडे. ह्या फक्त
मला येणार माय बोलायला काय
कस काय येत नाही? हा बरं, आता दुसऱ्या इकडून इकडून फोकस केला, बोला.
तिला बोलायला तिने बोलायला.
नाही, आम्ही स्टायलिशच बोलणं आम्हाला आवडतंय.
हम्म. बर, वे-
भज्जी खाऊन भरपूर पावर आलेला आहे आमच्या मुलाला. अंशाची भज्जी का खूपच छान झाली होती आणि का ते भरपूर खाऊन घेतलाय, त्याच्यामुळं का त्याला का अति असा
हम्म.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
उत्सव आलेला आहे की बोलायचा.
मी मी पहिल्यांदा अं, सुरेश काका म्हणजे आमचे लहान काका यांना विचारलो, पण नंतर मी दोन नंबरला लगेच अं, मावशीकडे आलो, आमच्या मोठे मावशीकडे. का माहिती आहे का? कारण अं, सुरेश काकाच्या घरामध्ये सुरेश काकाचं चालतं, पण इथं जे आहे ते ह्यांचं चालतंय आणि तेव्हा त्यांचे मिस्टर तिकडे पाठीमाग आहेत. आता आपण त्यांच्याकडे जाऊ. आमचे नवनाथ काका. काका, तुम्हाला वेळामुशेच्या सणाबद्दल नेमकं काय वाटतं की कसा आहे सण?
मला मला अतिशय आनंद वाटतो.
हम्म? हम्म.
हा पारंपरिक आणि रूढी परंपरापासून चालत आलेला एक आनंदाचा आणि शेतकऱ्याच्या याचा उत्साहाचा सण आहे.
हम्म, हम्म,
आणि आपल्या खरं खरं तसं सांगायला गेलं तर लातूर जिल्ह्यामध्ये जास्त साजरा केला जातो.
बरोबर. हम्म.
हम्म, तसं बघायला गेलं तर जास्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हा सण साजरा केला जात नाही.
हम्म.
लातूर, उस्मानाबाद, बीड, परळी हे एवढ्या जिल्ह्यामध्ये श- साजरा होतो.
बरोबर. अं, ह्यांची खासियत अशी आहे की हे उत्तम गायक आहेत.
होऊन जाऊ दे एक गाणं.
हा, तर मी या वेळ अमावस्येच्या सणाचे औचित्य साधून मी काकाला विनंती करतो की त्यांनी एक एका गाण्याच्या चार ओळीचं सादरीकरण इथं करावं.
तर कोणतं म्हणा?
कोणतं बी, जशी तुमची इच्छा, जसं तुम्हाला आवडतं, जे गा कोणतं आवडतं.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वा.
अं, परिवारातील अं, एक विद्यार्थी सोडला जे की दहावीला अं, शंभर पैकी वीस मार्काच्या आत वीस मार्काच्या आत अं, गुण घेऊन नापास झालेला विद्यार्थी सोडला
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
तर बाकी सगळे शिक्षणामध्ये चांगल्या पद्धतीच्या लेवलला आहेत सध्या. आणि त्यातून एक अं, विशेष हा शिक्षणामध्ये थोडस विशेष वेगळ्या क्षेत्राला गेलेली अं, म्हणजे जात आहे, जे की आता सध्या पोलीस अं, अं, पोलीस भरतीची तयारी करत आहे आणि ती अकॅडमीला सध्या जॉईन झालेली आहे. ती आमची साक्षी. हा, साक्षीकडे घ्या.
साक्षी नवनाथ मस्के.
साक्षी येत पुढं. धर, माईक. तर तू जे हे अं, म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळं क्षेत्र जे निवडलंस म्हणजे पोलीस भरतीचं, ते नेमकं कशामुळे आणि तुला त्याच्यामध्ये काय आवडलं, ते का निवडलंस तू ते क्षेत्र?
मला पहिल्यापासून खूप इच्छा होती आणि अं, घरचे तर सगळे बोलत होते की नर्सिंग कोर्स कर किंवा डॉक्टर बन, पण पहिल्यापासून इच्छा होती मला पोलीस बनायची, त्याच्यामुळं त्याच फील्डमध्ये गेले.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
घरच्यांचा विरोध होता तरी पण गेले त्या फील्डमध्ये.
हा. बर, म्हणजे तुला ते आवडीचं क्षेत्र होतं.
हा.
आणि विशेष गोष्ट अशी आहे की ह्याच्याकडे बघितल्यानंतर बी वाटतंय की दुसऱ्या जे पोलीस भरती झालेले आहे किंवा पोलीस झालेले आहेत ते सेम असा लुक जे असतो ते सेम हिचा लुक आहे एक प्रकारे. कारण असं उंच म्हणजे एकदम अशी शारीरिक दृष्ट्या सगळी चांगली. आत- आता नवनाथ मस्के यांची मुलगी अं, जे की त्यांच्या पावलावर पाऊल टाकत अं, ती बी एक प्रकारे चांगल्या पद्धतीचं गायन करत असते. आपण आता तिच्याकडे जाऊयात की तिला वेळ अमावस्येबद्दल काय वाटतं.
सर्वप्रथम सर्वांना वेळ अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अच्छा.
अं, वेळ अमावस्येच्या निमित्ताने अं, सर्व परिवार एकत्र येतात आणि ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण अं, खूप दिवसानंतर एकमेक बहिणी आणि भाऊ हे वेगवेगळे झालेले असतात काही कारणानिमित्त, म्हणजे लग्न अशा विविध कोणत्याही पद्धतीने हे असे विविध कार्यक्रम आल्यामुळे आपण सगळे एकत्र येतो, त्यामुळे सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं. आणि एक गोष्ट सांगायची म्हटली तर मला गायनाची खूप आवड आहे आणि पहिल्यापासूनच मला गायला खूप आवडतं. Thank you.
मग त्या सतत अं, घरामध्ये किंवा परिवारामध्ये सगळ्यांना एक अं, एक असा सिरियस मोड ऍक्टिव्हेट होऊन सतत मार्गदर्शन करणारे अं, माझे वडील अं, श्रीरंग मस्के आज आपल्याला सगळ्यांना अं, हे मार्गदर्शन करणार आहेत. कारण त्यांचा मुद्दाच फक्त एक मार्गदर्शनाचा असतो. बाकी बाकी इतर वेळी अं, बाकी इतर वेळी सगळ्यांना असं म्हणजे एकदम शिस्त लावण्यामध्ये ते अं, परिचित आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांना मार्गदर्शन करावं. इकडे, इकडे.
शकवले च्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व पाहुणे मंडळी आणि विशेषतः म्हणजे उद्या या बलशाली भारताचे म्हणजेच आमचे आधारस्तंभ असलेले जे काही शिकायला आहेत, शिक्षण घ्यायला आहेत, कॉलेजमध्ये आहेत, कोणी शाळेत आहेत, असं जे काही उपस्थित आहेत, या मुलांना खरं तर उद्या आधारस्तंभ असल्यामुळं त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सक्सेस होण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्याचं कुठेतरी त्यांना मार्गदर्शन होणं काळाची गरज आहे. तर या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना मी एकच सांगू सांगू इच्छितो की माणसाच्या जीवनामध्ये माणसाच्या जीवनामध्ये तीन महत्व विशेषतः विशेषतः जे शिक्षण घ्यायला ज्यांचं वय बाकी आहे, शिक्षण घेत आहेत, अशांना खरं तर महत्वाच्या तीन गोष्टी ज्या आहेत ते आज तुम्हाला मी सांगणार आहे. माणसाच्या जीवनात महत्वाच्या तीन गोष्टी म्हणजे एक ध्यान. सर्वात महत्वाचं जर असेल तर माणसाचं ध्यान. ध्यान हे वेगवेगळ्या प्रकारचं ध्यान माणसं समजतात. ध्यान म्हणजे समजा विद्यार्थी वर्गात बसला, त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये माणसाला माणसाचं ध्यान असणं आवश्यक आहे. कारण ध्यान जर नसेल तर त्या माणसाला ज्ञान मिळत नाही आणि ज्ञान मिळाल्याशिवाय माणूस कृती करत नाही. आणि एखाद्या वर्गामध्ये समजा पन्नास विद्यार्थी आहेत, पन्नासला पन्नास पहिला निघत नाही, त्याच्यामधला एकच पहिला निघतो, दुसरा निघतो, तिसरा निघतो. कारण शिक्षक तेच असतात, वर्ग तेच असतंय, अभ्यासक्रम तेच असतंय, तरी सुद्धा पन्नास ज्याचं वर्षभर शाळेचे जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस त्यांनी वर्गामध्ये ध्यान देणं, ध्यान ज्याचं शंभर टक्के आहे त्याला शंभर टक्के ज्ञान मिळते. आणि शंभर टक्के ज्ञान मिळालं त्या ज्ञानाचा उपयोग वेळेत झाला पाहिजे. म्हणजे समजा आता एखाद्याची परीक्षा आहे दहा वाजता आणि मग शंभर टक्के त्याला ज्ञान आहे, परंतु दहा वाजताचा समजा पेरणीचा टाइम मृग नक्षत्राचा पाणी पडलाय आणि त्यावेळेस जर नांगरण पाणी करायला निघाला तर ते काही खरं नाही. म्हणजे त्या त्या वेळेमध्ये ती कृती झाली पाहिजे, वेळेत कृती झाली पाहिजे. कधीही कृती करण्याला मतलब नाही, कारण कृती तुम्हाला ध्यान दिलं, शंभर टक्के ज्ञान मिळालं, त्या ज्ञानाचा उपयोग वेळेत झाला पाहिजे, वेळेत कृती केली पाहिजे, तरच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतो, अन्यथा होत नाही. तर या निमित्तानं जे काही मला सांगायची इच्छा झाली ते मी आपल्या समोर मांडणी केलेली आहे. धन्यवाद.
हे सगळं मग हे माझ्या भावाचं भाव
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
भावाचं पोरगं आहे. मग ते सगळं सगळी मावस बहिणी ती सगळे आहेत. ही माझा माझा भाऊ आहे. हे सगळं हे म्हणताना माझी आई, ही आमचे वडील, ते सगळेच आहेत. आम्ही इथं आज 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 vel amavshya म्हणून.
इथं केलेली आहे. सगळे सगळेजण आम्ही सगळेजण.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मा- मावशीला ती सगळ्याला बोलून घेऊन तिथं येरवशीलाच्या दिवशी जेवण केलं आणि त्यांना त्यांना कसं वाटलं हे हे म्हणजे नम्र विनंती आहे. ही ही माझा भाऊ आहे मोठा, माझा भाऊ आहे मोठा. ही दरवर्षी येरोचीला येतो या. त्यांना त्यांना सांगा कसं झालं ते येरोची.